गणपती बाप्पा मोरया. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय माजी आमदार अमल महाडिक व प्रदेश महिला उपाध्यक्षा भाजपा सौ शौमिका महाडिक तसेच महाडिक परिवार कोल्हापूर. कासारवाडीत लहान मुलीसोबत सावत्र आईचा निर्दयी प्रकार. कासारवाडी येथील पूजा शुभम मगरे यांनी आपल्या पाच वर्षाच्या सावत्र मुलीला अंथरुणात लघवी केल्याबद्दल गरम उलथाने तोंडावर तसंच शरीरावर इतर ठिकाणी चटके दिले. या प्रकरणी मुलीचे वडील शुभम गोविंदराव मगरे राहणार कासारवाडी यांनी त्यांची पत्नी पूजा शुभम मगरे हिच्या विरोधात शिरोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, संशयित आरोपी पूजा शुभम मगरे यांचे फिर्यादी शुभम मोविंदराव मगरे राहणार कासारवाडी यांचे काही वर्षापूर्वी दुसरा विवाह झाला होता. या दोघांनाही पहिल्या लग्नानंतर प्रत्येकी एक अपत्य आहे. गुरुवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी मुलीचे वडील कामावर गेले असताना पूजा मगरे हिने तिच्या सावत्र मुलगीने अंथरुणावर लघवी केली म्हणून गरम उलथाने त्या मुलीच्या गालावर, ओठावर, गळ्याजवळ, पोटाच्या खालच्या बाजूस तसेच मांडीवर चटके दिले. या प्रकरणी संशयित आरोपी पूजा मगरे यांच्या विरोधात शिरोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. MAJA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.